रामकृष्ण हरी वस्त्र भांडार या नवीन व्यवसायाचा शुभारंभ या ठिकाणी संपन्न होतोय. आज या ठिकाणी नक्कीच एकनाथ दादा असतील, माऊली असतील आणि सगळा डुकरे परिवार असेल, यांना या ठिकाणी धन्यवाद देतो. खरं तर आपल्या छोट्याशा गावामधून एका टेबलावर कपडे विकण्यापासून या परिवाराने सुरुवात केली आणि वडिलांचा अध्यात्माचा वसा आणि वारसा घरावरती रामकृष्ण मोरे, रामकृष्ण हरी या घरावरती नाव होतं आणि छोटंसं दुकान टाकल्यानंतर त्याला काय नाव द्यायचं तर रामकृष्ण हरी हे नाव दिलं आणि बघता बघता एक छोट्याशा वृक्षाचा वटवृक्ष या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो. आणि नक्कीच मला असं वाटतं का उत्तर पुणे जिल्ह्यामध्ये सगळ्यात वस्त्र भंडार कुठला मोठा असेल तर ते रामकृष्ण हरी वस्त्र भंडार आज आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. उद्या जुन्नर तालुक्यामध्ये अनेक मान्यवर मंडळी, तरुण असतील, तरुणी असतील, महिला असतील, या निमित्तानं या ठिकाणी खरेदी करणार आहे. आणि मला असं वाटतं का प्रत्येक कपड्याचा एक ब्रँड असतो आणि त्या ब्रँडवरती अनेक आत्ताचे युवक या निमित्तानं तो ब्रँड घालायचा प्रयत्न करत असतात, परंतु उद्याच्या काळामध्ये रामकृष्ण हरी हा ब्रँड या जुन्नर तालुक्यामध्ये प्रसिद्ध झाल्याशिवाय राहणार नाही. कुठला कपडा घातलाय तर रामकृष्ण हरीचा कपडा मी अंगावरती घातलाय, हा युवक उद्याच्या काळामध्ये त्या ठिकाणी बोलल्याशिवाय राहणार नाही. अशाच शुभेच्छा या निमित्तानं मी या ठिकाणी घेतो. आपला अधिकचा वेळ घेत नाही, परंतु येणाऱ्या उद्याच्या दिवाळीच्या शुभेच्छा देतो आणि उद्याच्या येणाऱ्या दिवाळीमध्ये आपला असलेला जी काही खरेदी असेल ती या रामकृष्ण हरी वस्त्र भांडारामध्ये आपण सगळे मंडळी करू असा विश्वास या निमित्तानं व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.